नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, शासनाकडून महिलांना शिलाई मशीन खरेदीकरिता 15,000 रुपये अनुदान PM Vishwakarma योजनेमधून दिल्या जाते. तसेच मित्रांनो, महिलांना हवे असल्यास 1 लाख रुपयापर्यंत व्यवसायाकरिता कर्जसुद्धा अत्यल्प व्याजदराने या योजनेमधून मिळते. तर मित्रांनो, फक्त आधार कार्ड क्रमांकाचा उपयोग करून या योजनेकरिता अर्ज करता येतो. तर चला पाहूयात या व्हिडिओमध्ये शिलाई मशीन अनुदान मिळविण्याकरिता ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता सर्वप्रथम या ठिकाणी ही जी वेबसाईट तुम्हाला दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर CSC log in हा पर्याय दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी CSC register artisans हा पर्याय दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता तुमच्याकडे CSCचा ID password असायला हवा. तुमच्याकडे CSCचा ID password नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन हा अर्ज ऑनलाईन भरू शकता. या ठिकाणी आता आपण CSC ID password टाकून या ठिकाणी लॉग इन करून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराच्या घरामध्ये कुणीही सरकारी नोकरीला नसायला हवं. त्याकरिता मित्रांनो या ठिकाणी नो हा पर्याय निवडायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत एकदा तुम्हाला खाली या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि खाली कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार ही महिला असायला हवी आणि त्या महिलेच्या आधार कार्डशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि खालच्या या रकान्यामध्ये तुम्हाला त्या अर्जदार महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा या रकान्यामध्ये टाकून खाली या ठिकाणी चेकबॉक्सवरती टिक करायचा आहे आणि त्यानंतर खाली कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अर्जदार महिलेच्या आधार कार्डशी संलग्न असलेल्या मोबाईल क्रमांकावरती एक 6 डिजिटचा OTP क्रमांक पाठविण्यात येईल. तो OTP क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, संबंधित अर्जदार महिलेचे बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. त्याकरिता मित्रांनो, तुमच्याकडे उपलब्ध असलेला मंत्रा डिव्हाइस किंवा इतर डिव्हाइस असेल तर तो डिव्हाइस वापरून तुम्ही या ठिकाणी संबंधित महिलेचे बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन या ठिकाणी करून घ्यायचे आहे. त्याकरिता या छोट्याशा चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय बायोमेट्रिक या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर अर्जदार महिलेचं नाव या ठिकाणी ॲटोमॅटिक आलेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर खाली काही माहिती विचारलेली आहे, ती माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. जसे की या ठिकाणी मॅरिटल स्टेटसमध्ये अर्जदार महिलेचं लग्न झालेलं असेल तर मॅरिड सिलेक्ट करायचं आहे, अन्यथा अनमॅरिड सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जेंडर विचारलेलं आहे तर या ठिकाणी फिमेल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी या पर्यायावरती क्लिक करून जी कॅटेगरी अर्जदार महिलेची असेल ती कॅटेगरी या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर खाली दिव्यांगजन हा पर्याय आहे. अर्जदार महिला अपंग असेल तर या ठिकाणी यस हा पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यानंतर दिव्यांगजन टाईपमध्ये कोणत्या प्रकारचं अपंगत्व आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. अर्जदार महिला अपंग नसेल तर दिव्यांगजनमध्ये नो हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर पुढे are you doing business in same state, म्हणजे तुम्ही ज्या राज्यामध्ये राहता त्याच राज्यात व्यवसाय करू इच्छिता का, तर या ठिकाणी तुम्ही यस हा पर्याय निवडू शकता. त्यानंतर खाली मित्रांनो या ठिकाणी are you doing business in same district असं विचारलेलं आहे, म्हणजे तुम्ही राहता त्या जिल्ह्यामध्येच व्यवसाय करू इच्छिता का, तर करणार असाल तर या ठिकाणी यस या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर समोर मायनॉरिटी विचारलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी मायनॉरिटी कॅटेगरीमध्ये येत असाल तर या ठिकाणी मायनॉरिटी या पर्यायावरती यस क्लिक करायचे आहे. त्यानंतर सिलेक्ट मायनॉरिटीमध्ये तुम्ही ज्या मायनॉरिटी कॅटेगरीमधून येत असाल ती कॅटेगरी या ठिकाणी निवडायची आहे. नंतर खाली फॅमिली डिटेल्स भरायचे आहे. यामध्ये खाली ॲड रो हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर घरामधील फॅमिली मेंबर जितके असतील त्या एका एकाचं नाव या ठिकाणी या कॉलममध्ये टाकायचं आहे. त्यानंतर समोर रिलेशनशिप विचारलेली आहे, तर त्या ठिकाणी अर्जदाराची स्वतःची माहिती तुम्ही भरली असेल तर या ठिकाणी तुम्ही सेल्फ हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर संबंधित फॅमिली मेंबरचा आधार कार्ड क्रमांक समोरच्या रकान्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर परत दुसऱ्या फॅमिली मेंबरची माहिती भरण्याकरिता वरती ॲड रो या पर्यायावरती परत एकदा क्लिक करायचं आहे. असं करत करत जितके तुमचे फॅमिली मेंबर असतील तितक्यांची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर खाली करंट ॲड्रेस विचारलेला आहे. आधार कार्डवरील ॲड्रेसवरतीच तुम्ही राहत असाल अशावेळी या ठिकाणी सेम ॲज आधार ॲड्रेस या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. तुम्ही राहत असलेला पत्ता वेगळा असेल तर अदर हा पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यानंतर खाली do you come under gram panchayat, म्हणजे तुम्ही ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये राहता का, तर या ठिकाणी राहत असाल तर येसवरती क्लिक करायचं आहे आणि नसाल तर या ठिकाणी नोवरती क्लिक करून समोर जो पर्याय तुम्हाला लागू होतो तो पर्याय तुम्ही निवडायचा आहे. ग्रामपंचायत क्षेत्रात राहत असाल तर येस या पर्यायावरती क्लिक करून तुमचा ब्लॉक म्हणजेच तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली तुमची ग्रामपंचायत विचारलेली आहे, ज्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही राहत असाल ती ग्रामपंचायत या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी महिला अर्जदार शिलाई मशीन योजनेकरता अर्ज करत असल्याकारणाने या ठिकाणी प्रोफेशन ट्रेड नेम यामध्ये टेलर म्हणजेच दर्जी हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या चेकबॉक्सवरती टिक करून खाली बिझनेस ॲड्रेसमध्ये सेम ॲज आधार ॲड्रेस, जर कधी आधार ॲड्रेसवरतीच तुम्ही व्यवसाय करणार असाल तर सेम ॲज आधार ॲड्रेसवरती क्लिक करायचं आहे किंवा व्यवसाय तुम्ही दुसऱ्या पत्त्यावरती करणार असाल अशा वेळी ऑदर पर्यायावरती क्लिक करून तुम्ही बिझनेसचा ॲड्रेस त्या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर खाली सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि नंतर नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली या ठिकाणी अर्जदार महिलेच्या सेव्हिंग बँक अकाउंटची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. ज्या बँकेमध्ये महिलेचं खातं आहे त्या बँकेचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर समोरील सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ ब्रांचमध्ये अकाउंट नंबर ज्या ब्रांचमध्ये आहे ती ब्रांच सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर खाली अकाउंट नंबर विचारलेला आहे, त्या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे. तोच अकाउंट नंबर पुढच्या कन्फर्म अकाउंट नंबर या रकान्यामध्ये खाली टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली क्रेडिट सपोर्ट विचारलेला आहे. महिलेला व्यवसायाकरता कर्जसुद्धा हवं असेल तर या ठिकाणी 1 लाख रुपये 5% 18 महिन्याकरता मिळते. तसेच मित्रांनो हे 1 लाख रुपये 18 महिन्यामध्ये महिलेने परत केल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपये संबंधित महिलेला 5% व्याजदराने मिळतात. ते 2 लाख रुपये संबंधित महिलेला 30 महिन्यामध्ये परत करायचे असतात. मित्रांनो क्रेडिट सपोर्ट तुम्हाला हवे असेल तर या ठिकाणी मे बी लेटर हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला 1 लाखापैकी कमीत कमी 50,000 रुपये या ठिकाणी घेता येतात. 50,000 रुपये ते 1 लाखादरम्यान तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी 50,000 रुपये या ठिकाणी आकडा टाकतो. त्यानंतर select preferred bank to take loan, कोणत्या बँकेमधून तुम्ही लोन घेऊ इच्छिता तर या ठिकाणी सेम ॲज सेव्हिंग म्हणजेच मी जे सेव्हिंग अकाउंट बँकेची डिटेल टाकलेली होती त्याच बँकेकडून लोन हवं असल्याकारणाने या ठिकाणी सेम ॲज सेव्हिंग हा पर्याय या ठिकाणी मी निवडतो. त्यानंतर लोन कोणत्या कारणासाठी हवं आहे तर या ठिकाणी परचेस ऑफ इक्विपमेंट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली काही एक्झिस्टिंग लोन तुमचं असेल, याआधी सुरू असलेलं लोन असेल तर ती माहितीसुद्धा तुम्ही या ठिकाणी भरू शकता, नाहीतर रिक्त सोडलं तरीही चालते. त्यानंतर खाली महिलेचं UPI ID जर कधी सुरू असेल म्हणजे फोनपे, गुगल पे, तर त्याचा UPI ID तुम्हाला या ठिकाणी are you digitally active या खालच्या पर्यायावरती येसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी UPI ID विचारला जाईल, तो महिलेचा UPI ID तुम्हाला टाकायचा आहे. त्याकरिता या ठिकाणी ॲड रो या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि या रकान्यामध्ये UPI ID टाकायचा आहे आणि खाली UPI IDशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली या ठिकाणी सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. UPI ID टाकणे हा पर्याय ऑप्शनल आहे, नसेल महिलेचा तर या ठिकाणी नो हा पर्याय क्लिक करायचा आहे आणि सेव्ह या बटनवरती क्लिक करून नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती अशी आहे की संबंधित अर्जदार महिलेची स्किल ट्रेनिंगसुद्धा होणार आहे. बेसिक ट्रेनिंग ही 5 दिवसाची राहणार आहे. तसेच ॲडव्हान्स ट्रेनिंग जी असणार आहे ती या ठिकाणी 15 दिवसाची असणार आहे. तसेच मित्रांनो, आपण टेलर म्हणजेच दर्जी या घटकाकरिता अर्ज केला असल्याकारणाने या ठिकाणी टूलकिट म्हणजेच मशीन खरेदीकरिता या ठिकाणी संबंधित अर्जदार महिलेला 15,000 रुपये इतके अनुदान आपण जे बँक खाते क्रमांक टाकलेला होता त्या बँक खाते क्रमांकामध्ये या दोन्ही ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर शासनाकडून जमा केले जातात. त्यानंतर खाली या ठिकाणी मार्केटिंग सपोर्ट संदर्भामध्ये काही माहिती विचारलेली आहे. यापैकी काही सपोर्ट तुम्हाला हवा असेल तर त्यासमोरील चेकबॉक्सवरती टिक करू शकता, अन्यथा सेव्ह बटनवरती क्लिक करून नेक्स्ट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली या छोट्याशा चेकबॉक्सवरती टिक करून या ठिकाणी हे डिक्लेरेशन आपल्याला सबमिट करायचं आहे. त्याकरिता खाली सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन सबमिटेडचा मेसेज येईल, तसेच खाली ॲप्लिकेशन नंबरसुद्धा येईल. तर खाली डन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर संबंधित महिलेला आपण जो अर्ज भरला त्याची प्रिंट तुम्हाला द्यावी लागणार आहे आणि ती प्रिंट संबंधित महिलेला आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जमा करावी लागणार आहे. त्याकरिता मित्रांनो, या पेजला तुम्हाला खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी डाउनलोड म्हणून हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला संबंधित भरलेला अर्ज हा PDFमध्ये डाउनलोड करून याची प्रिंट करून संबंधित महिलेला द्यायचा आहे. संबंधित महिला ग्रामपंचायतमध्ये हा अर्ज जमा करेल व त्यानंतर संबंधित ग्रामपंचायत या अर्जाला पुढे फॉरवर्ड करेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.